जय.
वाढदिवस आहे शंकररावचा.
या ठिकाणी शंकरराव टेकाळे यांच्या वाढदिवसानिमित्त श्री सत्य गणपती देवस्थान या ठिकाणी आरती करण्यात आली, महापूजा करण्यात आली व त्या ठिकाणी त्यानंतर या ठिकाणी त्यांचा यथोचित मान सन्मान करून वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात येत आहेत. यावेळी अर्धापूर नगरपंचायतचे माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे, पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष आमचे बंधू मदने साहेब, निळकंठ मदने साहेब, माजी सभापती प्रतिनिधी गोविंदराव गोदरे, नगरसेवक प्रतिनिधी व्यंकटराव राऊत, स्वामी आमचे जांभरुणकर, सर्व मित्रपरिवाराच्या परिवाराच्या वतीने व तसेच BHAGYASHESH WARTA या यूट्यूबच्या वतीने सुद्धा त्यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते देतो. या ठिकाणी शंकरराव टेकाळे यांना शुभेच्छा देता देऊन त्यांना नारळाचं वृक्ष भेट देण्यात आलेलं आहे. यावेळेस सामाजिक कार्यकर्ते, धडाडीचे कार्यकर्ते बाळू मरकुंदे आवर्जून उपस्थित आहेत या कार्यक्रमाला आणि त्यांनी स्वतःहून या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. सर्व मित्रपरिवार, आमचे शहराध्यक्ष हळदेबंधूसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. जर कुणाचं नाव चुकलेला राहिलेलं असेल तर मी माफी मागतो.
सत्यगणपती मंदिर येथे शंकररावजी टेकाळे साहेब यांचा वाढदिवस या ठिकाणी महाआरती करून या साजरा केला. त्यांना गोविंदराव गोदरे यांच्यातर्फे नारळाचं झाड देऊन त्यांचा या ठिकाणी पुढील आयुष्यासाठी सर्वांनी शुभेच्छा दिल्या. यावेळेस सर्व मित्रपरिवार त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सत्यगणपती या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांना पुढील आयुष्यासाठी भरभरून माझ्यातर्फे, अर्धापूर नगरपंचायततर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपली अशीच राजकीय वाटचाल चांगलं पद मिळून हो एवढीच या ठिकाणी गणपती चरणी सदिच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज पंचवीस मे दोन हजार पंचवीस वार रविवार भोकरफाटा सत्य गणपती मंदिर येथे महाआरतीचं नियोजन ठेवण्यात आलं होतं. आमचे सर्व अर्धापूर तालुक्यातील सर्व ज्येष्ठ पदाधिकारी कार्यकर्ते शंकरराव टेकाळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता आम्ही जमलो होतो. सन्माननीय बालाजीरावजी गव्हाणे तालुका अध्यक्ष, निळकंठरावजी मदने मार्केट कमिटी संचालक, गोविंदरावजी बारसे माजी सरपंच, माजी चेअरमन तंत्रा तसेच कृषी उत्पन्न माजी संचालक, तसेच शिवश्याम बारसे अर्धापूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष छत्रपतीजी छत्रपती मारुतरावजी कानोडे हे व तसेच आमच्या येथील सोनाजी शंकररावजी बारसे आडते व्यापारी, मारुतरावजी जगन्नाथ स्वामी योगीराज हॉटेल व्यापारी व तसेच शिवाजी भोळे व्हाईस चेअरमन जांभरुण, तसेच बाळासाहेब मरकुंदे व्हाईस चेअरमन जांभरुण व आमचं पूर्ण मित्रमंडळ या सर्वांनी मिळून आनंदरावजी शिनगारे ज्येष्ठ पत्रकार या सर्वांच्या यांनी शंकररावजी टेकाळे यांना आम्ही भरभरून शुभेच्छा दिल्या. नारळाचं झाड देऊन त्यांचं पुढील आयुष्य खूप खूप सुख सुख समृद्धीचे जावो अशी ईश्वर चरणी सत्य गणपती महाराज भगवान यांना आम्ही प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.